नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज उडीद वडे बनवणार आहे. तर यासाठी एक कप भरून डाळ घेतलेली आहे मी. तर 2 ते 3 पाण्यानं धुवून घ्यायचे. याच्यामध्ये पावडर असते या डाळीमध्ये. तर अशा पद्धतीने हाताने चोळून धुवायची डाळ आणि याच्यातलं पाणी फेकून द्यायचं आहे. दुसरं पण पाणी मी बाजूला काढून घेणार आहे आणि पाणी टाकून 4 तास भिजत ठेवायची डाळ. तर 4 तासानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर एकदम छान अशी भिजलेली आहे डाळ, तर बघू शकता. तर अशा पद्धतीनं मऊ झालेली आहे. तर आता मी थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर आपल्याला एकदम बारक्या रव्यासारखी बारीक डाळ वाटून घ्यायची. तर थोडंसं पाणी टाकणार आहे मी आणखी 1 ते 2 चमचे मी एका भांड्याला पाणी टाकलेलं आहे आणि एकदम बारीक बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर बघू शकता मी एकदम छान असं बारीक वाटलेलं आहे. तर मी थोडंसं दाखवत आहे तुम्हाला. तर एकदम बारीक रव्यासारखं वाटलेलं आहे. अशाच पद्धतीनं सर्व डाळ मी वाटून घेणार आहे. तर बॅटर माझं थोडंसं जास्त झाल्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर फेटताना अडचण येणार नाही त्यामुळे मी मोठ्या भांड्यात घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि हाताने फेटून घ्यायचे. तर मी खाण्याचा सोडा अजिबात टाकलेला नाही. खाण्याच्या सोड्यामुळे एकदम तेलकट होतात वडे, त्यामुळे मी सोडा टाकलेला नाही. अशा पद्धतीने एकदम हलका हलका पीठ झालेलं आहे फेटल्यामुळे. तर मी थोडंसं एक वाटीत पाणी घेऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर पाण्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं, एकदम छान असं तरंगत आहे. तर आपलं पीठ वड्याचं तयार झालेलं आहे. तर आता वडे बनवायला घ्यायचे. तर मी वडेपात्रामध्ये अशा पद्धतीने भरून घेणार आहे पळीनं. तर एका स्टँडवर ठेवायचे आणि गॅसवर कढई ठेवले, एकदम तेल गरम झालेलं आहे. तर आता वडेपात्रानं वडे बनवून घ्यायचेत अशा पद्धतीनं. तर एकदम छान असे वडे तयार झालेले आहेत, बघू शकता. तर मध्यम गॅसवर ते मोठ्या गॅसवर तळून घ्यायचेत एकदम छान.
तर बघू शकता एकदम छान असे वडे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व वडे तयार केलेत मी. अशाच तुम्हाला नवीन नवीन जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.